नमस्कार, मी आबा शिंदे. आपण बघत आहात माझ्यासोबत JNC city news आणि कॅमेऱ्यावर आहे मयूर सांगोळे, त्याचप्रमाणे सुमेध जिरवणकर. दर्शको, आज आम्ही थोड्याशा वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. अर्थात हा विषय ज्या अधिष्ठानावर सगळं काही त्या विषयाची मांडणी आहे त्याच्याशी कदाचित कोणी सहमत असेल किंवा नसेल, त्याबद्दल आमचा काही आग्रह नाही. चिकित्सेबद्दल जर बोलायचं झालं तर अनेक प्रकारच्या पॅथीज आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्याचा सायंटिफिक अभ्यास आहे, त्याची अभ्यासक्रमाची पुस्तकं आहेत आणि त्याला वैज्ञानिक आधारसुद्धा आहे. परंतु याचबरोबर मग ती होमिओपॅथी असेल, ॲलोपॅथी असेल, आयुर्वेदिक असेल, आणखी युनानी असेल किंवा पंचकर्म असेल, whatever it may be, याला पॅरललसुद्धा एक चिकित्सा पद्धती आपल्या देशामध्ये पुरातन काळापासून चालत आलेली आहे. अशा पद्धती ह्या परिणामकारक दिसून येतात, त्याचे परिणाम समोर आलेले आहेत, म्हणून त्यावर विश्वास ठेवायला लागतो. अशाच संदर्भामध्ये एका व्यक्तींशी आपण भेट करणार आहोत ज्यांचं वय वर्ष 74 आहे. ते कुठल्या तरी एक पॉझिटिव्ह एनर्जीच्या अनुभूतीमुळे त्यांच्यामध्ये ही सगळी दिव्य शक्ती त्यांना प्राप्त झाली. दिव्य शक्ती म्हणूयात आपण किंवा दिव्य ज्ञान म्हणूयात, हे त्यांना प्राप्त झालं आणि त्या माध्यमातून हे जे कोणी व्याधीने पीडित आहेत अशा लोकांची विनामूल्य अविरतपणे सेवा करत आहेत. आतापर्यंत हजारो पेशंट्स त्यांनी व्याधीमुक्त केलेले आहेत, असा त्या पेशंटचा अनुभव आहे. तर आपण भेटूयात, चला दर्शकांनो, प्रकाश भालेराव यांच्याशी बातचीत करूयात आणि जाणून घेऊयात की नेमकी त्यांची उपचार पद्धती काय आहे, त्यांना ह्या उपचार पद्धतीचं हे ज्ञान कुठून प्राप्त झालं आणि त्यांचा अनुभव काय. प्रथम भालेराव सर, मी तुमचं JNC city न्यूजमध्ये स्वागत करतो. आम्हाला सांगा की तुमचा नेमका व्यवसाय काय होता आणि रिटायरमेंट नंतर तुम्ही काय करता?
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. जय जय रघुवीर.
मला वाटतं तुम्ही जे प्रल्हाद महाराजांचं आता नाव घेतलं हे साखरखेड आहे ना?
साखरखेड.
आणि मग आता आम्हाला सांगा की तुमचं मूळ व्यवसाय काय होता?
मी मूळ सर्व्हिस करत होतो, कॉटन फेडरेशनला होतो.
बर.
आणि सर्व्हिसमध्ये असतानाच असं सद्गुरूकडून मला थोडंसं हे झालं, ज्ञात झाल्यासारखं झालं आणि मी त्यावेळेसपासून हे काम.
तो नेमका प्रसंग काय होता?
तो प्रसंग आता एक माणूस आला माझ्याकडे, मला म्हणे माझी नाडी बघा. म्हटलं मला काही येत नाही.
कुठे साखरखेड्याला असताना?
साखरखेड्याला मंदिरात असताना महाराजां आले, मला म्हटलं अहो नाही, तुम्ही महाराजांसमोर बसले, तुम्हाला सगळं येते.
अच्छा.
म्हटलं मला काही येत नाही, मी अजून डॉक्टर की काय विषय हा मला काहीच माहित नाही. तो म्हणे नाही म्हणजे तुम्ही पहा म्हणे. म्हणून मी सहज त्याची नाली पकडली आणि त्यानं तुला काय हायपर ॲसिडिटी आहे एवढाच शब्द बोललो आणि ते तिथून जे सुरू झालं माझं तर आज ताब्यात सुरू आहे.
बरं, ती नाडी परीक्षा तुम्ही जेव्हा केलात, आपण म्हणता की नाडी परीक्षेचं आपल्याला कुठलंही ज्ञान नव्हतं, काही नाही, मग ती नाडीमध्ये नेमकं तुम्हाला काय स्ट्राईक झालं की त्या माणसाला हायपर ॲसिडिटी आहे?
हा हा नाही तो ते काय झालं मग ह्यानंतर हे इथे मी त्यांच्या नाडीला हात लावला.
हा, बर,
हात लावल्यावर ते आयुर्वेदामध्ये हे मला माहित होतं, आयुर्वेदामध्ये वात, पित्त आणि कफ याच्यावर हे झालं आणि हे असं त्याची एक नाडी अशी फार फार उडत होती. मग मला तेव्हापासून ते ज्ञान झालं आणि मी त्याला म्हटलं हायपर ॲसिडिटी, तर तो म्हणे हो म्हणे.
अच्छा, हा,
मला म्हणजे खाल्लं की उलटी करायला जावं लागतं.
बरं, मग तिथून पुढे तुम्ही नाडी बघायला सुरुवात केली.
मग तिथून पुढे मग हळूहळू ते सुरू झालं माझं. मग मी जलचिकित्सा तिथे देशमुख म्हणून होते औरंगाबादमध्ये, आता ते नाही आहेत, त्यांनी मला जलचिकित्सेबाबतीत ज्ञान दिलं. मग मी जलचिकित्सेवर सगळं हे केलं.
बरं, जलचिकित्सा म्हणजे नेमकी कसल्या प्रकारची?
जलचिकित्सा म्हणजे अनुशापोटी काही न करता पाणी पिणे. आता याच्यात प्रकार वेगवेगळे आहेत. याच्यात प्रकार हे असे आहेत की पाणी पिणे हा एकच प्रकार आहे, परंतु तुमचं नॉर्मल माणसासाठी वेगळं पाणी, अस्थमा, नेहमी सर्दी होणं, नाकातलं हाड वाढणं, त्याच्यानंतर लेडीज प्रॉब्लेम, यांच्यासाठी सगळ्यांसाठी पाणी वेगवेगळं आहे.
नाही, पाणी वेगळं वेगळं आहे का पाणी प्राशन करण्याची पद्धती वेगळी?
पाणी प्राशन करण्याची पद्धत एकच आहे, फक्त ते वेगवेगळ्या पद्धतीने आहे.
अच्छा,
समजा अस्थमा असेल तर त्याला रात्री पाणी उकळून ते थंड करून फिल्टर म्हणजे गाळून घ्यायचं चार पदरी पाण्या फडक्याने आणि ते उकळायचं, भाजी शिजते त्याप्रमाणे उकळून ते आपल्या बेडरूममध्ये आणून ठेवायचं.
कपड्या.
सकाळी त्याच्यातलं 1 लिटर पाणी घ्यायचं आणि ते पाणी प्यायचं. ते पाणी सतत सुरू केल्यानंतर हळूहळू वाढवत जाऊन 1 लिटर जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कुठलाही आराम त्यांना मिळत नाही. 1 लिटर झाल्यानंतर पुढे 8 दिवसांनी त्याच्या शरीरात प्रक्रिया व्हायला सुरुवात होते. ही प्रक्रिया झाली की असं या म्हणजे दम्यावाल्यांसाठी, नाकातला हाड वाढण्यासाठी तीच, नेहमी करता सर्दी होत असेल तीच, याच्यासाठी हे सगळं चालतं.
बरं, आम्हाला सांगा की बरेच लोक सांगतात की तांब्याच्या भांड्यामध्ये रात्री पाणी ठेवायचं आणि ते सकाळी पाणी प्यायलं की कुठल्याही प्रकारचा आजार नाही, सगळे आजार दूर होतात.
हा हा
याच्यात किती तथ्य काय?
बरोबर आहे. याच्यात तथ्य असं आहे की बऱ्याच लोक काय करतात, टेबलवर पाणी ठेवतात. टेबलवर पाणी ठेवल्यानंतर खाली जमिनीवर उभे असतात, याचं जे शरीरामध्ये विद्युतीकरण जे आपले असते ते विद्युतीकरण नाही होऊन जात. पाणी पिणे फक्त पिल्यासारखं होणे एवढंच फक्त. तर त्याच्यासाठी काय आहे, तांब्यातलं पाणी प्यायचं. तांब्यातलं पाणी इतकं सुपर आहे की म्हणजे त्याची बरोबरी कोणीच करू शकत नाही. आलं का लक्षात? पण त्याच्यासाठी काय करायचं की ते तुम्ही पाटावर खाली उभे पाहिजे, त्याच्यानंतर समोर ते भांड जे आहे तांब्याचं, ते भांड लाकडावरच ठेवलं गेलं पाहिजे. त्याला हात लावताना तुम्ही पाटावर पाहिजे आणि तांब्याच्या भांड्यातलं फुलपात्र सुद्धा तांब्याचंच पाहिजे. आणि पिणे ही सिस्टीम वेगळी अशीच आहे.
आणि मला वाटतं की काही लोक सांगतात की सकाळी झोपेतून उठलं की दात ब्रश करण्याच्या आधी तांब्यातलं पाणी प्यायला पाहिजे.
बरोबर, तर तीच पद्धत आहे सगळ्या याची, तीच पद्धत. संडासला जायचं नाही, बाथरूमला जायचं नाही, गुळणा करायचं नाही, थुकायचं नाही. आणि आपला घराचा मेन उंबरठा असतो, म्हणजे थोडक्यात सांगायचं घराच्या बाहेर जायचं नाही, त्याच मध्ये पाणी प्यायचं.
पडायचं नाही.
ही
बरं, मग अशा पद्धतीनं तुम्ही म्हटल्याप्रमाणे अर्थपासून आयसोलेट करून स्वतः आयसोलेट, ते तांब्याचं भांडं आयसोलेट केलेलं आणि मग ते आपण पाणी प्यायलो तर नेमके याचे काय परिणाम होतात?
हा याचे परिणाम म्हणजे इव्हन तुम्हाला सांगायचं म्हणजे थोडक्यात म्हणजे सांगतो, म्हणजे पाणी हे डेटॉलचं काम करतं आणि जी आपल्या शरीरामध्ये लाळ तयार होती हे मलमपट्टीचं काम करतं. जे आपल्या जखमा असतात त्या जखमा पूर्ण मोकळ्या करतात.
हा, म्हणजे जे काही आम्हाला विकार आहेत, मग बद्धकोष्ठता असेल किंवा सर्दी असेल किंवा आणखी काही वात, थोडक्यात वात पित्त आणि हे जे काही आजार आहेत हे सगळे त्या शरीरामधली सिस्टम बिघडल्यामुळे किंवा कुठेतरी तिला डिटेरिओरेट झालेलं असतं आणि त्यामुळे हे सगळे आपल्याला त्रास सहन करायला लागतात.
सगळं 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 हे होतात. हा, बिलकुल. हो हो.
आणि मग ह्या अशा पद्धतीनं ते पाणी प्यायलं की त्या सगळ्या जखमा किंवा आपली जी सिस्टम बिघडलेली आहे ती सिस्टम येत होते.
हम्म हम्म
अगदी दर्शको, साधी सिंगल लाईन थेरपी आहे की आम्हाला जर कुठलाही त्रास होत असेल किंवा आमचं काही दुखत असेल, मग अगदी ते मला वाटतं कुठे हाताला बोटाला वात येण्यापासून तर बद्धकोष्ठतेपर्यंत किंवा मग चक्कर येणे आणखी काही असेल, हे सगळं म्हणजे आपली ही जी यंत्रणा आहे ही यंत्रणा आतमध्ये कुठेतरी डिस्टर्ब झालेली आहे. त्याचा रक्तस्राव सगळ्या ठिकाणी, रक्तप्रवाह सर्व ठिकाणी सारखा पोहोचत नाहीये किंवा ऑक्सिजन पोहोचत नाहीये आणि म्हणून हे होतं. या बेसिसवरच मला वाटतं ह्याच बेसिसवर ही सगळी थेरपी आधारित आहे.
हा हो
भालेराव सर या पद्धतीनं सगळी चिकित्सा करून त्यांना उपचार पद्धती देतात. बरं, या उपचारामध्ये तुम्ही फक्त या जलचिकित्सा किंवा आणखी कुठली स्पर्श चिकित्सा असं एक आम्ही ऐकलेलं आहे.
हो का? हो, ते ते आध्यात्मिक स्पर्श चिकित्सामध्ये एक त्यांनी अशी शक्ती असते ही आपल्याला त्याची साधना करावं लागते. ती साधना केल्यानंतर हात असे केल्यानंतर ती आपल्या हातामध्ये येते रेकीसाठी. आणि ते मी अशी ते टोंगळ्यावर ठेवले की ते ते म्हणजे काही वेळात त्याच्या हे होऊन जातं,
अच्छा, ज्या काही निगेटिव्ह वेव्ज आहेत त्या सगळ्या निघून जातात.
निगेटिव्ह ब्लड सर्क्युलेशन चालू होतं. माझे हात गरम असतात विचारा.
आणि मग हे सगळं तुमचं म्हणणं आहे की गुरुमाऊली गुरुमाऊलीची कृपा आहे.
सगळे गुरुमाऊलीचीच कृपा आहे. मी शून्य आहे याच्यामध्ये. आणि मी याच्या मधामध्ये मग थोडा ॲक्युप्रेशरचा अभ्यास केला. ॲक्युप्रेशर करता करता थोडं थोडं पुढे सरकत सरकत काही सिम्बॉल्स मिळाले. त्या सिम्बॉल्सच्या आधारावर हे ट्रीटमेंट करायला लागलो. आणि मी एक हा विचार केला की आपण समाजासाठी काही करू शकतो, समाजाने आपल्यासाठी काय करावं ही अपेक्षा आहे, बरोबर आहे की नाही? परंतु आपण समाजाला काही देऊ शकतो तर आपण ही समाजाला द्यायला पाहिजे.
बरं, मग ह्या सगळ्या निस्वार्थ भावनेमधून तुम्ही हे सगळं तुमचं ज्ञान किंवा तुमची जी काही तुमच्याकडे शक्ती आहे, ह्या सगळ्या माध्यमातून तुम्ही पीडितांना तुम्ही जे तर सेवा देतात, रुग्णसेवा देता, त्यांचे अनुभव काय?
सगळ्यांचे अनुभव परफेक्ट आहे. म्हणजे प्रत्येक जणच सांगतो की मला बरं वाटलं,
म्हणजे असा एखादाही नाही किंवा नाही मला काय 100% तुमचे सगळ्या लोकांना.
प्रत्येक जण सांगतो. नाही मला असं कोणीच म्हटलं नाही. हो हो, अजूनपर्यंत कोणी म्हटलं नाही.
बरं, आता आजच्या तारखेला
आता गंमत कशी आहे की आता काही गोष्टी कशा होतात की त्यांचं ऑपरेशन झालेलं असतं, एखाद्याचं ऑपरेशन झालं, आता ऑपरेशन झाल्यानंतर त्यांचं मिस होते काही वेळेस. आता एक पेशंट माझ्याजवळ असा आहे की त्याला ऑपरेशनमध्ये गुदद्वाराला धक्का लागला. आता ते एवढं सोपं नाही ना, डॉक्टरची मिस्टेक झाली, आपण काय तो त्यांचा प्रश्न आहे, आपल्याला काही घेणं नाही त्याची. परंतु एक गोष्ट सांगतो की त्याला मात्र वेळ लागतो,
ते दुरुस्त होईल पण वेळ लागेल.
वेळ लागेल.
आणि मग मला सांगा की या संदर्भामध्ये तुम्ही सुरुवातीला सांगता की बाबा मी शून्य आहे, माझ्याकडे काही नाही, माझ्याकडे कुठलं डिग्री नाही, कुठलं पुस्तकी ज्ञान नाही, आणि असं असताना तुम्ही उपचार करता, मग समोरचे लोक तुमच्यावर विश्वास कसा करतात?
हा नाही, डिग्री नाही. आता ते ज्यावेळेस मी ट्रीटमेंट करतो, ज्यावेळेस त्यांना बरं वाटते त्यावेळेस विश्वास ठेवतो.
आणि मग
आणि निस्वार्थ सेवा आहे ना, लोकांना असं वाटतं की बा निस्वार्थ सेवा आहे, नाही अनुभव तर घ्यावा.
बरोबर आहे,
<laughs>
म्हणजे अशा माध्यमातून दर्शको बरेच भोंदू बाबा आपण बघितलेले आहेत, बरेच वेगवेगळ्या चिकित्सा कुठल्या आपण रस्त्याने जातो तर बघतो की बाबा हे काय तर त्या शार्क माशाचं सांगाडा आहे, त्याचं ते तेल आहे, त्यांना असं होईल तसं होईल असं सांगतात आणि पैसे आपल्याकडनं घेतात आणि पुन्हा तो माणूस दिसत नाही.
हा.
भालेराव सरांचं मात्र तसं नाही आहे. जे काही त्यांना ज्ञान प्राप्त झालेलं आहे किंवा जी काही त्यांच्याकडे आध्यात्मिक शक्ती किंवा पॉझिटिव्ह एनर्जी म्हणू आपण त्यांच्याकडे आहे, याचा वापर करून, याचा उपयोग करून समाजाचं दुःख कुठेतरी आम्ही कमी करू शकतो का, आणि ते निस्वार्थ भावनेतून कुठलाही मोबदला न घेता ह्या पद्धतीची उपचार पद्धती भालेराव सर त्यांच्या रुग्णांना देत आहेत. आणि रुग्णांचाही असा अनुभव आहे की त्यांना त्या व्याधीपासून त्यांना मुक्ती मिळते, आराम मिळतोय बऱ्यापैकी. कुठल्याही प्रकारची औषधं न घेता, कुठल्याही प्रकारचं इंजेक्शन, सलाईन, कुठल्या प्रकारचं एक्सटर्नल इंटेक्ट केमिकल जे आपण म्हणतो की आयुर्वेदिक असेल किंवा ॲलोपॅथीमध्ये, तर सगळ्यांनाच माहिती आहे की त्या औषधी गोळ्या आम्हाला बरं करत नाहीत, त्या पेशी आमच्या शिथिल करतात जिथं दुखतंय तिथे. आणि शस्त्रक्रिया हा तर खूप एक्स्ट्रीम शेवटचा उपाय आहे कुठल्याही आजारावरची शस्त्रक्रिया करणे. आणि अशा कुठल्याही एखाद्या व्याधीला जर दुर्लक्ष आपण केलं तर ती व्याधी क्रॉनिक होत जाते आणि मग पुढे ती शस्त्रक्रिया करण्याची वेळ त्यावर येते. तर वेळीच जर आपण त्याच्यावर प्राथमिक अवस्थेमध्ये जर इलाज केला आणि ते व्याधीचं जर आपण कॉग्निजन्स घेऊन त्याच्यावर इलाज केला तर मला वाटतं पुढच्या वेदनाही टळतात आणि शरीरावर होणारे अत्याचारही टळतात. अत्याचार म्हणजे गोळ्या घ्यायच्या, इंजेक्शन घ्यायची किंवा शस्त्रक्रिया करायच्या, हे सगळं टळू शकते.
आता मी कसं करतो की आता आपले जे काही की आपल्या मसाल्यामध्ये खूप आयुर्वेदिक औषध आहे. आपल्या मसाल्यामध्ये नाकेश्वर, त्याच्यानंतर जिरं, बडीशोप, ओवा, आलं का लक्षात, तेजपात, हे जे याच्यामध्ये आहे हे आपल्या आयुर्वेदात फार मोठे उपयोग आहे. आणि हे सुद्धा वापरून कोणतं कुठे वापरायचं, कसं तेल करायचं, हे सगळं मी लोकांना लिहून.
त्या बात आहे. तर भालेराव सर, धन्यवाद, आपण आमच्याशी बातचीत केलीत, आमच्या दर्शकांना ही एवढी चांगली माहिती दिली. दर्शक पुन्हा एकदा सांगतो की भालेराव सर निर्मळपणे स्वच्छपणे सांगतात की बाबा मी यामध्ये शून्य आहे, मात्र त्यांना काही दैवी शक्ती प्राप्त झाली, त्यातून दिव्यज्ञान प्राप्त झालं आणि त्या माध्यमातून ही उपचार पद्धती ते करतायत. अर्थातच हे करत असताना त्या त्या विषयाचा अभ्यास देखील ते करतायत. फरक एवढा आहे की त्या अभ्यासक्रमाचा कुठलं तरी सर्टिफिकेट त्यांच्याकडे नाही, हे तेही मान्य करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सगळी निस्वार्थ सेवा ते देतात, त्यातनं दुष्परिणाम काही झालेले नाही, चांगले परिणामच लोकांच्या समोर आलेले आहेत. आणि काही जर अडचणीचं असेल, बायोलॉजिकल अडचणीचं असेल तर भालेराव सर स्वतःच सांगतात की यासाठी तुम्ही दवाखान्यात जा, शस्त्रक्रिया करून घ्या वगैरे, जसं क्रॉनिक जर झाला असेल तर. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. आणि हो, भालेराव सरांच्या बाबतीत जर तुम्हाला काही शंका असतील तर त्यांचा नंबर आम्ही खाली दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही भालेराव सरांशी संपर्क साधू शकता, थेट संपर्क साधू शकता. आणि भालेराव सरांशी संपर्क साधल्यानंतर तुम्हाला जर काही अनुभव आला बरा वाईट तर JNC city न्यूजला आम्हाला मात्र अवश्य कळवा. आमचा नंबरही खाली दिलेला आहे. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ प्राधान्यानं बघायला मिळावेत म्हणून आमचं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.